नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. पुन्हा एकदा नव्याने मी माझं पार्लर चालू करते आहे. त्यासाठी मी माझ्या मशीनची जे लागणार आहेत ते प्रोडक्टची शॉपिंग करण्यासाठी आलेले आहे. इथे मी ज्या मशीन सिलेक्ट केल्या आहेत त्याचं मी इथं क्लिअर करून म्हणजे चेक करून घेते. इथे तुम्ही पाहू शकता, ही मशीन हेड आणि फेस स्टीमर आहे.
ये देखो,
ये ओजोन बंद कर, कर होने के बाद हाँ.
ये देखिए, ये फास्ट, ये ओज, ये ओजोन बंद. अभी देखो स्टीम कम होगा, कम हुआ, फैन बंद है.
हाँ. हाँ.
ये देखो ये कम है. अभी ओजोन ये चालू, ये फास्ट आएगा स्टीम.
हाँ.
ठीक है. अभी वापस ये साइड का आपको नहीं चाहिए, हेयर का चाहिए, तो इसको मैं ये साइड में घुमाने का, ये नहीं, ये हुआ, ये फास्ट चालू, ये इसको ऐसे,
हाँ. हे पुण्यातील रविवार पेठेमध्ये सिद्धी कॉस्मॅटिक आणि ऑल मटेरियल पार्लर्स प्रोडक्टसाठी शॉप आहे. इथे मी म्हणजे होलसेल रेटमध्ये सगळं अवेलेबल आहेत, म्हणजे थर्टी ते फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आपल्याला इथे अवेलेबल होतं. आणि इथे पाहू शकता कोणते कोणते प्रोडक्ट आहेत. फेशियल किट आहेत, ब्लीच आहे, ट्रॉली आहे, चेअर आहे, वॅक्स हीटर्स आहेत. जी आपल्याला हेअर मसाजसाठी लागणाऱ्या क्रीम आहेत ते आहेत. केसांच्या म्हणजे कलरिंगसाठी पण जे प्रोडक्ट आहेत तिथं. शॉपिंगमध्ये वेळ जात होता, त्याच्यामुळं मला काही एवढं शूट करायला लगेच जमलं नाही, पण जेवढं काही जमलेलं आहे ते मी इथं व्हिडिओमध्ये ॲड केलेलं आहे. हे फेशियल किटचं सेक्शन आहे. हे पार्लर म्हणजे पार्लरसाठी मोठे पॅक येतात ते आहे तिथे. इथे ऑल प्रकारच्या ऑल स्किनसाठीचे जे जे फेशियल किट्स आहे अवेलेबल आहेत ते इथं दाखवलेले आहेत. काही काही फेशियल किटवर गेट वन गेट फ्री असं पण होतं. मी जे जे काही मी फेशियलचे किट घेतलेले आहेत आणि कोणत्या क्वांटिटीमध्ये घेतलेले आहेत ते मी माझ्या पार्लरच्या ओपनिंगच्या एक व्हिडिओ होईल त्याच्यामध्ये मी दाखवणारच आहे. आणि मी आत्ता ज्या ज्या मशीनी ट्रायल केलेल्या आहेत ते दाखवत आहे तुम्ही. हे आहे न्यू प्रकारचे वॅक्स हीटर. ह्याच्यामध्ये रिका वॅक्स पण केला जातो आणि आपला नॉर्मल वॅक्स पण केला जातो. मी इथं दाखवते, म्हणजे हे मला चालू करून दाखवत होते मशीन ओके आहे का, ते गरम होते का नाही ते. आणि इथं पाहू शकता तुम्ही मशीन कशी आहे ती. हे आहे आयकॉनिकची स्ट्रेटनर मशीन, जी की मला स्ट्रेटनिंग, परमनंट स्ट्रेटनिंग, केराटिन, स्मूथनिंगसाठी यूज होणार आहे. त्यासाठी मी आयकॉनिकची स्ट्रेटनिंग मशीन घेतलेली आहे इथं.
ये देखो, ये लॉक वाला है, मशीन लॉक होने के लिए. एक ऑन, ये टेम्परेचर बढ़ाने के लिए, ये कम करने के लिए. ये हो गया गर्म.
हे आहे हेअर ड्रायर आपलं, ते पण माझ्या कंपनीचंच आहे. सिक्स मंथची वॉरंटी दिलेली आहे मला ह्याची. ही हेअर कर्ल्सची मशीन आहे, कोन मशीन.
तो थोड़ी पता है.
मला ही बसलेली आहे अठराशे रुपयामध्ये. ही पण आयकॉनचीच आहे, पण लो म्हणजे लो वॅटची आहे. पण आपण जे प्रोफेशनसाठी यूज करणार आहोत त्यासाठी ओके, त्यामुळे मी ही घेतलेली आहे. वेळ कमी असल्यामुळे सगळ्या व्हिडिओ काढता आल्या नाही आहे मला, पण मी एवढ्या अशा मशीनी मी इथं घेतलेल्या आहेत. शॉपचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला भेटणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.